या सृष्टीचं रक्षण कोण करेल असा प्रश्न ज्यावेळेस ब्रह्मदेवाला विचारला गेला त्यावेळेस ब्रह्मदेवाने जे उत्तर दिलं ते उत्तर असं आहे, हे कल कल्पना विलास आहे कवीचा, ते उत्तर असं आहे, असं उत्तर दक्षिण रक्षण को ईत शाहूज ऊत शाहजहां. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की पूर्वेचं रक्षण करण्याला सूर्य आहे, पश्चिमेचं रक्षण करण्यासाठी चंद्र आहे, उत्तरेचं रक्षण करण्यासाठी शहाजहान बादशाह आहे आणि दक्षिणेचं रक्षण करण्यासाठी शहाजी महाराज आहे. असा तो एक कल्पना विलास आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने स्वराज्याची संकल्पना जर कोणाची असेल तर ती आहे शहाजी महाराज यांची. आणि त्यांच्याबद्दल असं म्हटलं जातं, युधिष्ठिर विक्रम शालिवाहन शक याहुनी महाराजा कीर्तीने अधिक. म्हणजे शहाजी महाराज हे ह्या शककर्त्या राजांपेक्षा सुद्धा जास्त कीर्तिमान होत असं इतिहासकार कुठेतरी आपल्याला सांगतो. खऱ्या अर्थाने हे स्वप्न ज्यांनी आपल्या पुत्राच्या मार्फत स्वराज्याची स्थापना करून रुजविलं की त्या मातेचा कितीही गौरव केला जाधव साहेब तर तिचं ऋण तुम्ही आम्ही फेडू शकत नाही. अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. आणि हे स्वराज्य ज्यावेळेस संकटात आलं त्यावेळेस ते स्वराज्य अबाधित राखण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ज्यांची आज जयंती आहे असे छत्रपती संभाजी महाराज यांनी ते काम केलेलं आहे. आणि चौदाव्या वर्षी ग्रंथलेखनास सुरुवात करून बुधभूषणम, नखशिखांत, नायिकाभेद आणि सात शतक अशा चार ग्रंथाची रचना ही छत्रपती संभाजी महाराज यांनी केली. आणि आपल्या बुधभूषणम नामक ग्रंथामध्ये संभाजी महाराज म्हणतात की जे दैववादी असतात ते नामर्द असतात आणि जे प्रयत्नवादी असतात तेच खरे मर्द असतात. ही शिकवण तुम्हा आम्हाला संभाजी महाराजांनी दिली. आपण जयंती साजरी करतो, आपण पोवाडा ऐकतो, आपण भाषण ऐकतो, याच्या मागचं कारण एक असतं की इतक्या वर्षापूर्वी झालेल्या आपल्या पराक्रमी राजांचा इतिहास आपल्याला माहीत झाला पाहिजे आणि तो आपण प्रत्यक्षात आचरणात आणला पाहिजे. संभाजी महाराजांना आपण ओळखतो ते फक्त युद्धवीर म्हणून, लढाया करणारे म्हणून, पण संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी ग्रंथलेखनास सुरुवात करून चार ग्रंथाची निर्मिती केली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांनी आपली पत्नी येसुबाई या येसुबाईंना शिक्का आणि कट्याराचे अधिकार दिले. ज्यावेळेस मराठा समाज हा आपला पन्नास टक्के ब्रेन, पन्नास टक्के महिला आहेत, त्या महिलांना अधिकार द्यायला लागेल, त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्या समाजाची प्रगती होईल. कारण हे केलं शहाजी राजांनी. शहाजी राजांनी जिजाऊंना अधिकार दिले.
हे केलं संभाजी महाराजांनी. संभाजी महाराजांनी त्यांच्या पत्नी येसुबाईला शिक्का व कट्याराचे अधिकार दिले. हे केलं राजाराम महाराजांनी. त्यांची पत्नी तारा राणी ह्या तर हातात तलवार घेऊन घोड्यावर बसून लढल्या आणि एवढं लढल्या की शेवटी त्या औरंगजेब बादशहाची कबर ही इथे महाराष्ट्रातच खोदावी लागली. आणि म्हणून म्हटलं जातं, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीशाचं गेलं पाणी, भद्रकाली कोपली राम राणी तारा राणी. म्हणजे एका महिलेनं हे मोगलांचं साम्राज्य संपुष्टात आणण्याचं काम केलं. आपण जर इतिहास बघितला तर आपल्या लक्षात येईल की संभाजी महाराजांना एक दोन तीन नव्हे तर किमान आठ भाषेचं ज्ञान होतं आणि त्या आठ पैकी एक भाषा ही इंग्रजी देखील होती. याचा पुरावा असा आहे की इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झेंडन ज्यावेळेस राज्याभिषेकाच्या प्रसंगासाठी रायगडावर आला त्यावेळेस तो दुभाषी घेऊन आला, म्हणजे ट्रान्सलेटर, आणि आल्यानंतर त्याने संभाजी महाराजांशी संवाद केला. पण त्याने लिहून ठेवलं की संभाजी महाराजांशी संवाद करताना मला दुभाषाची गरज पडली नाही. आता याचे दोन अर्थ होईल. पहिला अर्थ होतो तो म्हणजे त्याला मराठी आली पाहिजे हेनरी ऑक्झेंडनला, म्हणजे तो संभाजीशी संवाद करू शकतो. किंवा युवराज संभाजी महाराजांना इंग्रजी आली पाहिजे म्हणजे ते त्याच्याशी संवाद करू शकतात. आणि यातली पहिली शक्यता खोटी ठरते, कारण ज्या अर्थी तो दुभाषी घेऊन आला याचा दुसरा अर्थ असा होतो की त्याला मराठी येत नव्हती, आणि त्याचा अर्थ असा निघतो की संभाजी महाराजांना इंग्रजी येत होती. म्हणजे ज्या आठ भाषा आहेत, एक काव्य संस्कृतमध्ये आहे, एक काव्य हिंदी भाषेत आहे. हे संस्कृतचं ज्ञान, इंग्रजीचं ज्ञान, हिंदीचं ज्ञान, मराठीचं ज्ञान, फारसीचं ज्ञान, उर्दूचं ज्ञान, गुजराती, मारवाडी, कानडी, बंगाली अशा सगळ्या भाषेंचं ज्ञान असणारे हे युवराज होते. म्हणून ह्या गोष्टींवर आपण लक्ष दिलं पाहिजे. आज आपण धर्मवीर म्हणून फक्त ओळखतो, पण खऱ्या अर्थाने धर्माची चिकित्सा करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संभाजी महाराजांनी केलेलं आहे. आपलं त्या काळातलं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर आज म्हणतो, त्याबद्दल खऱ्या अर्थाने प्रतापराव तुमचे आणि तुमच्या पक्षाचे आणि सगळ्यांचे हात जोडून आम्ही काय म्हणू त्याला ऋण व्यक्त करतो की तुम्ही ते नाव दिलं आणि खऱ्या अर्थाने त्या शहराला एक नवीन इतिहास दिला. बरेच जण म्हणतात की संभाजी महाराजांचा आणि ह्या शहराचा संबंध काय?
औरंगजेब इथे राहिला म्हणून त्याचं नाव दिलं, ते बरोबर आहे, पण संभाजी महाराजांचा संबंध काय आहे? तर संभाजी महाराजांचा संबंध हा औरंगजेबाचा मुलगाच औरंगजेबाला पत्र लिहून पाठवतो आणि सांगतो, तो संबंध असा आहे, शहजादा अकबर जो औरंगजेबाचा मुलगा होता, अकबराने त्या औरंगजेबाला पत्र लिहिलं, कारण दोन शहरे, एक बुऱ्हाणपूर आणि दुसरं त्या काळातलं औरंगाबाद, ही दोन शहरे अशी होती की जी सगळ्यात लाडकी शहरे औरंगजेबाची होती. शहरावर कधीही छत्रपती शिवरायांनी हल्ला केला नाही, पण तो हल्ला करण्याचं धाडस दाखवलं ते संभाजी महाराजांनी. आणि संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर बेची राख केलं आणि त्याच बरोबर औरंगाबादेवर सुद्धा स्वारी केली. आणि आपल्याला त्याचा इतिहास ज्यावेळेस आपण बघतो, त्या पत्रामध्ये अकबर त्या औरंगजेबाला आपल्या वडिलाला म्हणतो, विश्वसुंदर रूपी स्त्रीच्या गालावरील तीळ असं आपलं बुऱ्हाणपूर ह्या संभाजीने जमीन दोस्त केलेलं आहे. त्याच्यानंतर तो पुढे जाऊन सांगतो, तुमच्या नावाने वसवलेलं औरंगाबाद हे शहर ह्या संभाजीने पाऱ्यासारखं अस्थिर केलेलं आहे. पाऱ्यासारखं म्हणजे काय, इकडं पकडावं की तो तिकडून निसटतो आणि तिकडं पकडावं की इकडून निसटतो, अशी औरंगाबादची अवस्था करण्याचं काम संभाजी महाराजांनी केलं. त्यामुळे औरंगाबादला दिल्या गेलेलं संभाजी महाराजांचं नाव हे इतिहासाच्या साक्षीने अतिशय योग्य ठरतं. संभाजी महाराजांचा ज्या ज्या वेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीने इतिहास बघू, अवघं नऊ वर्षाचं राजेपद, नऊ वर्षाच्या राजेपदामध्ये एकशे वीस लढाया, तीन मोठे शत्रू, मोगल त्या काळातला सगळ्यात मोठा शत्रू, सिद्धी अतिशय प्रबळ शत्रू, पोर्तुगीज अतिशय प्रबळ शत्रू, तिन्ही आघाड्यावर लढण्याचं काम आणि धाडस हे संभाजी महाराजांनी दाखवलं. आणि जसं आता नामदार साहेबांनी सांगितलं की त्याच्यासोबत कर्नाटकला सुद्धा ते गेले आणि कर्नाटकला चिक्कदेवराय नावाचा जो राजा होता त्या राजाला मांडलिक बनवून ते परत आले. हे कार्य फक्त नऊ वर्षातले बांधवांनो. पण आपल्याला इतिहासकारांनी सांगितलं की छत्रपती संभाजी हे रगेल आणि रंगेल आणि व्यसनी होते. तर हे कधीही लक्षात ठेवा की हे सगळं धादांत खोटं आहे. आज ते इतिहासाच्या पानावर पुराव्यावर सिद्ध झालेलं आहे की संभाजी महाराज हे रगेल रंगेल नव्हते, व्यसनी नव्हते, तर खऱ्या अर्थाने ते त्या शेर शिवाचे छावा होते. संभाजी महाराजांचा इतिहास ज्यावेळेस आपण बघतो, खासा औरंगजेब चालून आला, सैन्य किती, चार लाखाचं पायदळ, तीन लाखाचं घोडदळ, पन्नास हजार उंट, तीन हजार हत्ती आणि बत्तीस कोटीचा खजाना. औरंगजेब एवढा कंजूस होता, त्यांनी कधी त्याच्या बायकाला तेलाला पैसे दिले नाही, पण त्यांनी हे मराठ्यांचं राज्य बुडविण्यासाठी बत्तीस कोटीचा खजाना घेऊन औरंगजेब इथे आला. आणि आल्यानंतर त्याला एक वाटलं की रामसेज नावाचा एक छोटासा किल्ला आहे आणि तो त्याच्या बापाने म्हणजे शहाजहानने पंचेचाळीस वर्षापूर्वी जिंकलेला होता. त्याला वाटलं ह्या किल्ल्याला किल्ल्यावर किती शिपाई आहे, सहाशे. आपल्याकडची एक चाळीस हजाराची तुकडी त्याने पाठवून दिली आणि पहिला शुभ शकून म्हणून रामसेजचा किल्ला घ्यायचा म्हणजे गुडलक आपल्याला राहील असा त्याने विचार केला. पण ज्यावेळेस रामसेजच्या किल्ल्यावर लढाई सुरू झाली, सहाशे लोकांकडे कोणतंही हत्यार नाही. औरंगजेबाचं चाळीस हजाराचं सैन्य खाली आहे, पण त्यावेळेस फक्त कातडी आणि लाकूड यांच्या तोफा बनवून त्या सहाशे मराठा मावळ्यांनी, संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी तो किल्ला लढवला. औरंगजेबाचे नऊ सरदार बदलले. पहिल्यांदा आला शहाबुद्दीन, त्याच्यानंतर आला औरंगजेबाचा स्वतःचा भाऊ खान जान बहादूर खान कोकलतास हैबत जंग. खान जान बहादूर खान कोकलतास हैबत जंग, अर्धच नाव मी सांगितलं. यांच्या बायका नावं कसं घेत असतील उखाण्यामध्ये, तोही जिंकू शकला नाही. त्यानंतर कासिम खान किरवाणी नावाचा आणखी तिसरा सरदार पाठवला. असे एकूण नऊ सरदार पाठवले आणि लढाई चालली तब्बल साडेचार वर्ष. जो सहाशे जणांचा किल्ला आपण काही मिनिटात घेऊ असं औरंगजेबाला वाटत होतं, तो किल्ला त्याला साडेचार वर्ष झाले घेता आले नाही. आणि त्याच्यानंतर इंग्रज इतिहासकार सांगतात की औरंगजेबाने स्वतःची टोपी काढली आणि जमिनीवर पटकली आणि औरंगजेबाने सांगितलं की जोपर्यंत ह्या संभाजीचा नायनाट करत नाही तोपर्यंत मी डोक्यावर टोपी घालणार नाही. ही ताकद संभाजी महाराजांची, ही ताकद मराठा सैन्याची आहे आणि ही ताकद आज आपल्याला दाखवावी लागेल. औरंगजेबाचं उद्गार आहे, यांनी सांगितलं आता आपले चव्हाणके सरांनी फार महत्वाचा मुद्दा सांगितला त्यांच्या पद्धतीने की बरेच असले पाहिजे, पण मी औरंगजेबाचं एक वाक्य सांगतो तुम्हाला. शेवटी हताश होऊन औरंगजेब म्हणतो की मेरी चार चार नालायक औलाद होने की बजाय मेरा एक बेटा शंभू जैसा होता तो मैं पूरे दुनिया पे राज करता. हा शत्रूनं सुद्धा त्याचा गौरव केलेला आहे. म्हणजे ही ताकद ज्यावेळेस आता उल्लेख केला, ज्यावेळेस लढाई पोर्तुगाल विरुद्ध होती, पोर्तुगीजांविरुद्ध होती, त्यावेळेस ज्यावेळेस पहिल्यांदा पोर्तुगीजांचे लोक त्यांचा व्हाईसराय ज्यावेळेस त्या फोंडा किल्ल्यावर चालून आला आणि त्या किल्लेदारांनी संभाजीराजांची मदत मागितली. संभाजीराजे राजापूरवरून पोर्तुगीजांकडे गेले, फोंडा किल्ल्यावर गेले, पहिल्यांदा तिथून व्हाईसरायला हरवलं. त्याच्यानंतर त्याच्या मागे जुए बेटावर, मी जास्त वेळ नाही घेणार आता शॉर्टमध्ये सांगतो, जुए बेटावर गेले, त्याच्यानंतर ते जुए बेट ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर संभाजी महाराज त्यांच्या गोव्याच्या, पोर्तुगीजांचा जो गोवा होता त्या गोव्याच्या राजधानीवर जाऊन उभे राहिले.
आणि ते बघितलं आणि तो व्हाईसराय प्रचंड घाबरला, कारण त्याला आता कळालं आपल्या हातात काहीच राहिलेलं नाहीये, कधीही संभाजी महाराज येतील आणि गोवा जिंकून टाकतील. त्यावेळेस त्याने शेवटचं काम केलं, त्याने आपल्याबरोबरची मोठी मंडळी घेतली, रात्रीची वेळ होती, मशाल पेटवल्या. आणि तुम्ही कधी गो गोव्याला गेला असाल तर तुम्ही बघितलं असेल की तिथं एक सेंट झेवियर म्हणून एकाची ते शव आजही तिथे आहे. त्या सेंट झेवियरची कबर ठराविक काळाला उघडली जाते लोकांना दर्शन देण्यासाठी. ती कबर अचानक, कबर म्हणजे शवपेटी अचानक उघडण्यात आली आणि त्या सेंट झेवियरच्या शवपेटीला उघडून त्याच्या पायथ्याशी आपला राजदंड जो आहे तो त्या व्हाईसरायने ठेवला आणि एक चिठ्ठी ठेवली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं की आता पोर्तुगीजांची इज्जत आणि गोव्याचं रक्षण फक्त तूच करू शकतो आणि तूच फक्त आम्हाला संभाजीपासून वाचवू शकतो, म्हणून हे राज्य इथून पुढे फक्त आम्ही तुझ्या नावाने चालवू. आणि ह्या पद्धतीने कागद लिहिला, सेव्ह फ्रॉम संभा, संभा से बचाव. ही ताकद, हे युद्ध तीन लोकांनी शत्रूला जिंकण्यासाठी फक्त समुद्रात सेतू बांधलेले तीन लोक. एक तुम्हाला माहिती आहे, एक सगळ्यांना माहिती आहे. पहिले आहेत प्रभू रामचंद्र, ज्यावेळेस लंकेवर जायचं त्यावेळेस त्यांनी सेतू बांधला. दुसरा आहे अलेक्झांडर the great, Sikandar ज्याला आपण म्हणतो, त्याने एक न्यू टायर नावाचं एक बेट होतं ते जिंकण्यासाठी त्याने समुद्रावर सेतू बांधण्याचा प्रयत्न केला. आणि तिसरे आहे आज ज्यांची जयंती आहे ते छत्रपती संभाजी महाराज, त्यांनी सागरी सेतू बांधण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं ते काम पण पूर्ण होत आलं, पण दुर्दैवानं समुद्राला भरती आली आणि त्यामुळे ब-, मधलं बरंचसं जे काही सामान आहे ते वाहून गेलं आणि तो सेतू परत कोसळला आणि त्यानंतर त्यांना परत तिकडे जाता आलं नाही. म्हणून बांधवांनो, बत्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये ह्या युवराजाने, ह्या छत्रपतीने जे केलं ते तुम्ही आम्ही आपल्या काळजावर कोरून ठेवावं असं आहे. मी फक्त शेवटचा एक प्रसंग सांगतो, बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या, पण आता किती सांगणार. धर्मचिकित्सेबद्दल मी बोलत होतो, तर हर्सुलला, आपल्या संभाजीनगरलाच हर्सुल नावाचा एक एरिया आहे, बरेच जेवढे संभाजीनगरचे लोक आहेत त्यांना माहिती आहे. तर हर्सुलला एक गंगाधर कुलकर्णी नावाचा ब्राह्मण होता. तो मुसलमान झाला आणि नंतर त्याला परत हिंदू व्हायचं म्हणून हिंदू धर्मात घेत नव्हते. त्यावेळेस पहिल्यांदा छत्रपती काय असतो हे दाखवणारं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. संभाजी महाराजांनी त्या सर्व लोकांचा विरोध असताना देखील त्या गंगाधर कुलकर्णी नावाच्या ब्राह्मण माणसाला शुद्ध करून, कारण मी छत्रपती आहे, तो माझा अधिकार आहे, आणि त्याला शुद्ध करून पुन्हा हिंदू धर्मात घेण्याचं काम केलं. ही ही धर्मचिकित्सा करण्याची त्यांची ताकद तुम्ही आम्ही लक्षात घ्यायला हवी. म्हणून आता बाकी गोष्टी बोलत नाही, फक्त छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामधला शेवटचा प्रसंग, संगमेश्वरला त्यांना कैद झाली. कैद झाल्यानंतर औरंगजेबासमोर त्यांना पंधरा तारखेला हजर करण्यात आलं. ती तारीख होती पंधरा फेब्रुवारी. त्यावेळेस औरंगजेब अकलूजला होता आणि औरंगजेबाने आज्ञा केली त्या शेख निजामला की तू त्यांना घेऊन, म्हणजे कवी कलश आणि संभाजी महाराज यांना घेऊन बहादूरगडावर ये. त्यांना पंधरा तारखेला बहादूरगडावर आणण्यात आलं. आणताना इतक्या वेदना, इतका त्रास, म्हणजे त्याला तख्ता कुलाह असा एक शब्द आहे. मी हे मुद्दा म्हणून सांगतो कारण हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. जरी ते ऐकायला दुःख होत असेल, वाईट वाटत असेल, तरी माहीत असलं पाहिजे. कारण त्याच घटनेनंतर महाराष्ट्र पेटून उठला, त्याच घटनेनंतर महाराष्ट्र सज्ज झाला आणि लढला. पंधरा फेब्रुवारीला बहादूरगडावर आणण्यात आलं. आणण्यापूर्वी त्यांना तख्ता कुलाह याचा अर्थ विदूषकासारखी टोपी, इराणमध्ये ज्या गुन्हेगाराला लावायचे लाकडी टोपी, अंगावर विदूषकासारखे कापड आणि उंटावर त्यांना बसवण्यात आलं दोघांनाही, आणि उंटावर बसून त्यांची धिंड काढण्यात आली. एक विचार करा, आपल्यापैकी कोणाचा मुलगा, कोणाचा पती, कोणाची पत्नी अशा परिस्थितीत असेल तर आपण म्हणाल स्वराज्य राहू दे, स्वराज्य तिकडंच जाऊ दे, आपलं आपलं घरी येऊ, मस्त खाऊ पिऊ आणि नीट राहू. पण हे पहिल्यापासून आहे, भोसल्यांचा इतिहास आहे. कोणताच राजा मृत्यू पावल्यानंतर त्याच्या अंत्यसंस्काराला त्याचा मुलगा हजर नाही. शहाजीराजे मृत्यू पावले कर्नाटकमध्ये, होदिगेरे, शिवाजी महाराज जाऊ शकले नाही. शिवाजी महाराज त्यांचा मृत्यू झाला त्यावेळेस संभाजी महाराजांना रायगडावर जाता आलं नाही. संभाजी महाराजांचा मृत्यू झाला त्यावेळेस अंत्यसंस्कार शाहू महाराजांना त्यांच्या मुलाला करता आले. म्हणजे हे बलिदान तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. भोसले असतील, जाधव असतील, सगळेच नावं नसतात. रामसेजच्या किल्ल्यावर कोण लढला अजून इतिहासात सापडलं नाही, पण तो लढला, कोणत्या तरी जातीचा, कोणत्या तरी आडनावाचा मावळा लढला आणि त्याने हे मराठ्यांचं स्वराज्य अबाधित ठेवलं. तर बहादूरगडावर त्यांना दोघांना आणण्यात आलं, धिंड काढली, समोर उभं केलं गेलं. बहादूरगडावर उभं केल्यानंतर तेवढं वर्णन फक्त सांगतो आणि थांबतो. बहादूरगडावर समोर उभं केलं गेलं, औरंगजेबाचा दिवाणे खास नावाचा दरबार भरला.
आज औरंगजेब एवढा खुश होता कारण संभाजी सारखा शत्रू त्याला मिळाला, तो सापडलेला आहे, जिवंत सापडलेला आहे. तख्तावर औरंगजेब बसलेला आहे, औरंगजेब तख्तावर बसलेला आहे, समोर दोन कैदी बांधलेले, साखळदंडाने बांधलेले, त्यांच्या फक्त जिभेची आणि मानेची हालचाल होऊ शकते, बाकी कोणतीही हालचाल होऊ शकत नाही. दोघंही पुढे समोर आहेत. काय करावं? औरंगजेबाने जसं त्यांना बघितलं, दोघांकडे बघितलं, तसं तो साकी मुस्तायक खान नावाचा त्यांचा जो औरंगजेबाचा इतिहासकार होता तो सांगतो, बादशहाने दोघांकडे नजर वळून, मी मराठीत करून सांगतोय, दोघांकडे नजर वळून बघितलं. त्याच्यानंतर बादशाह तख्तावरून उतरला, खाली गालीचा होता, त्या खाली असलेल्या गालीच्यावर गुडघे टेकून बसला आणि त्याच्यानंतर त्या बादशहाने खाली डोकं करून, जमिनीला डोकं करून, हात वर करून परमेश्वराची आराधना केली, म्हणजे अल्लाची आराधना केली की अल्लाह एवढं मोठं यश तुम्हाला मिळवून दिलं. ते चित्र बघून त्या साकी मुस्तायक खानाने एक कविता केली आणि ती कविता अशी आहे, कुलाह गोशा बर आसमाने बरीन. कुलाह गोशा बर आसमाने बरीन म्हणजे काय? याचा अर्थ असा बादशाह की ज्याची टोपीची उंची आकाशापर्यंत, म्हणजे एवढा मोठा बादशाह. कुलाह गोशा बर आसमाने बरीन, हनुज अजताओ सरश बर जमीन. पण तो बादशाह आज परमेश्वराच्या आराधनेमध्ये खाली डोकं टेकवतोय, ज्याची टोपी आसमांतापर्यंत जाते, असं त्यांनी रचलं. ते रचल्यानंतर संभाजी महाराजांनी कवी कलशाकडे बघितलं आणि कवी कलशाला विचारलं, कवीजी आप क्या कहेंगे? त्यावेळेस कवी कलश यांनी जे सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे, ते तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. विनाकारण असा राष्ट्रधर्म पेटत नसतो, कोणाच्या तरी बलिदानाशिवाय तो पुढे येत नसतो, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हा राष्ट्रधर्म जो आलेला आहे तो संभाजी महाराजांच्या बलिदानात आहे आणि मृत्यूला हसत हसत सामोरं जाण्यात आहे. छत्रपती शिवाजींचं जे कर्तृत्व आहे ते त्यांनी जिवंतपणी जे केलं ते आहे आणि संभाजी महाराजांचं कर्तृत्व त्याबरोबरच ते मृत्यूला कसे सामोरे गेले यात आहे. आणि त्यामुळेच आजही आपल्या मनातून संभाजी महाराज कधी जात नाही. तर कवी कलशाने त्यावेळेस कविता केली आणि त्याने सांगितलं, यावन रावण की सभा शंभू बंध बजरंग. शंभू महाराज कसे आहेत? बजरंगासारखे. म्हणजे रावणाच्या सभेमध्ये ज्याप्रमाणे हनुमानाला बांधून ठेवलं त्याप्रमाणे बजरंगाप्रमाणे बांधलेलं आहे. आणि बजरंग शब्द का घेतला तर त्याच्या पुढे जाऊन ते सांगतात, लहू लसत सिंदूर सम.
म्हणजे रक्त त्यांच्या जखमा होत्या युद्धाच्या, रक्त टपकत होतं. त्यांनी सांगितलं हा हनुमान आहे, शंभू महाराज हे हनुमान आहे आणि हनुमानाप्रमाणे ते लाल रक्त म्हणजे त्यांच्या अंगाला फासलेला शेंदूर आहे. म्हणून म्हटलं लहू लसत सिंदूर सम खूप खेलो रणरंग. काय रणरंग तुम्ही खेळले, काय लढाई तुम्ही खेळले. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात जो रवी छवी, रवी म्हणजे सूर्य, सूर्य ज्याप्रमाणे सूर्याची छवी, जो रवी छवी लखतही खद्योत होत बदरंग. खद्योत म्हणजे काजवा, जसा सूर्य प्रगटला काजव्याचा प्रकाश निघून जातो, त्याप्रमाणे तो म्हणतो तेव तुव तेज निहारिके, म्हणजे तुझं ते तेज बघितलं आणि त्यो तुझं तेज म्हणजे शंभू महाराजांचं तेज, त्यो तुझं तेज निहारिके निहारलं, तख्त तेजो औरंग, तख्त तेजो औरंग. ते बघितलं आणि औरंगजेबाला तख्तावर बसता आलं नाही, ते ते सहन झालं नाही आणि त्यांनी ते तख्त सोडून दिलं आणि तो खाली गुडघे टेकून बसला. हा आपण इतिहास लक्षात ठेवावा. आणि या बलिदानामधून, कारण हिटलरला ज्यावेळेस रशिया जिंकायचं होतं त्यावेळेस हिटलरने रशियावर आक्रमण केलं, त्यावेळेस त्याच्या जो परराष्ट्र सचिव होता अल्फ्रेड रोझेनबर्ग, अल्फ्रेड रोझेनबर्गने त्याला एक सल्ला दिला होता. तो म्हणे रशिया एवढं जिंकणं सोपं नाही. हिटलर म्हणे ताबडतोब जिंकू नाही म्हणे, it has not been national state, हे एक राष्ट्र नाही आहे म्हणे, समूह आहे, but but it is state of nationality. पण हे राष्ट्रीत्वाचा, राष्ट्रीत्वाने एकत्र आलेल्या लोकांचा समूह आहे. म्हणून ज्यावेळेस आपण राष्ट्रभावनेने एकत्र येऊ, राष्ट्रभावनेने पुढे चालण्याचा प्रयत्न करू, खऱ्या अर्थाने आपल्याला असं म्हणता येईल की छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान खऱ्या अर्थाने सफल झालं आणि ते त्या काळातल्या मराठ्यांनी करून दाखवलं. त्यांनी त्यानंतर औरंगजेबाची कबर इथंच खोदली आणि तेच बलिदान आपल्याला डोक्यात ठेवायचं आहे आणि त्याच बलिदाना बलिदानाला एक श्रद्धांजली म्हणून कधी पण आपल्याला कायम, आता बऱ्याच वेळेस ते याचा प्रकार निघतो गुढीपाडवा, कारण त्यांची हत्या झाली, तो आदला दिवस होता, त्याला आपण कोणती अमावस्या म्हणतो? फाल्गुन वद्य अमावस्या. तर फाल्गुन वद्य अमावस्येला संभाजी महाराजांची हत्या झाली. फाल्गुन वद्य अमावस्येला हत्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा नावाचा सण होता. याच्यावरून बरीच टीका आहे, बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टी अजूनही कळत नाही की गुढी लावावी की नाही, काय करावं, पताका लावा, काही लोक म्हणतात काहीच करू नका, अशा सगळ्या गोष्टीचं आहे. पण आपण एक हिंदू राष्ट्र म्हणून निश्चितपणे तो सण साजरा करण्यात काहीच वाईट नाही.
फक्त माझं एक म्हणणं असेल की त्याच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान झालं, म्हणून जर गुढी आपल्याला उभारायची असेल तर त्या गुढीच्या खाली पायथ्याशी छत्रपती संभाजी महाराजांचा एक फोटो खाली ठेवा. त्या फोटोचं पहिल्यांदा पूजन करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची असेल तर उभारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.